हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो भंडारा जिल्ह्यातील जाख मुजबी या ठिकाणी आणि आज शंकरपटाचा चौथा दिवस. काल तीन एप्रिल दोन हजार पंचवीस काल पाण्याचा मोसम असल्या कारणामुळे काल खेळ काही झालेला नाही आणि आज चार एप्रिल दोन हजार पंचवीस आज शंकरपटाचा आज चौथा दिवस आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आज शंकरपटाला सुरुवात होणार आहे आणि काही क्षणामध्येच या ठिकाणी आज जोड्या धावणार आहेत. तर चला, खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी दुकानं लागलेले आहेत. मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी जोड्यासुद्धा आलेल्या आहेत. जोड्या ह्या दानीवर घेऊन जाताना आणि आजचा हा दुसरा सामना या ठिकाणी आणि दर्शक लोकसुद्धा, दुसरी जोडीसुद्धा या ठिकाणी आलेली आहे आणि थोड्याच वेळात हा सामना खूप छान रंगणार आहे. दानीवरून जोड्या जाताना सिंगल चेक करताना मान्यवर.
पुरा व्हायरल केला आम्ही, लाईक बी केला.
खूप मोठ्या संख्येने आज लोकांनी या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवलेली आहे.
दांडावर कोणी राहू नका. दांडेच्या रस्त्याच्या बाजूला जरा.
सिग्नल हा उभा झालेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये हा सामना आता आपल्याला विजेता घोषित होणार आहे. जोड्या ह्या सुटलेल्या आहेत आणि थोड्याच वेळात आपल्याला विजेता मिळणार आहे.
आता
आहे कोणी डबल टिबल देणार? देऊ का पाचपट? देऊ पाचपट?
बोल कोण बोल कोण
हो, याकडं मी पडीकून पाचपट देऊ का? आहे कोणी पाचपट खाणार?
आला आला आला.
शांतीवर का का खातेस का पाचपट? शंभराला देऊ का पाचशे?
भडकला भडकला बा- पाच पाच हा, हा.
शंभराले पाचशे देऊ का कोणाले?
आला रे, आला रे बोंडरू. रे बोंडरू आला. रे आला बोंडरू रे.
एकटा नाही करायला बे, लाव पाचशे देऊ का रे? हजार शंभरले पाचशे.
रे बोंडरू आला रे. नाही नाही, बरोबर आहे तो, बरोबर आहे. बदल झाले, बदल झाले. अबे, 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 अबे.
विजयी जोडी शहापूर येथील त्यांचे दर्शक लोक उत्साह साजरा करताना आणि खूप छान असा सामना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला आणि यामध्ये शहापूर वर्सेस मुजबी हा सामना या ठिकाणी झाला आणि यामध्ये शहापूर हे विजयी झाले. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.